नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्या काळामध्ये ज्या घटना घडत आहेत, म्हणजे कोलकात्याची जी घटना घडली, बदलापूरची जी घटना घडली, कोल्हापूर शियेमध्ये जी घटना घडली आणि सिंधुदुर्गमध्ये जे राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा केला होता काही महिन्यापूर्वीच, त्याची जी घटना घडली आणि त्यानंतर काही राडे त्या ठिकाणी झाले, अशा घटना घडण्याचं काय कारण आहे हे आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. प्रॅक्टिकल आपण मागच्या वेळी बघितलं होतं, याची कारणं काय आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत या कारणामागे. म्हणजे लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत. अगदी 5-6 वर्षापासून ते अगदी 60 वर्षापर्यंतची महिला सुद्धा सेफ आहे असं आपण 100% म्हणू शकत नाही. तर अगदी शाळेमध्ये सुद्धा अशा घटना घडत आहेत. सध्याच्या घडीलाच अशा घटना का घडायला लागली जास्त करून, हे आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. आणि ह्याला महत्वाचं लक्षात घ्या की जे ग्रहमान असतं ते 100% या अशा गोष्टींना कारणीभूत असतं. प्रॅक्टिकली आपण जर बघायला गेलो तर सिंधुदुर्गाचं जी काही घटना घडली ते अगदी निषेधार्थ आहेतच, त्याबद्दल काय वाद नाही. चौकशी सुद्धा त्याची व्हायला पाहिजे आणि दोषींना शिक्षा सुद्धा या ठिकाणी व्हायला पाहिजे, हे सुद्धा बघितलं पाहिजे. घात होता, घातपात होता, या सगळ्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत का तो त्या ठिकाणी अपघात झाला, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा तपास हा चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. अशा घटना घडण्याचं कारण आपण ग्रहमान सध्याचं काय आहे हे बघूया. त्यावरून आपल्या लक्षात येईल की मुलींवर अत्याचार, त्यानंतर जे आपण दैवत मानतो त्यांच्या अशा पद्धतीनं पुतळ्याबाबत घटना घडणे, अशा काय या दिवसामध्ये सध्या घटना घडत आहेत बघूया. 6 अंक या ठिकाणी दिलेला आहे आणि कन्या राशीमध्ये शुक्र आहे आणि सध्या कन्या राशीमध्येच केतू आहे. मध्ये सांगितलं होतं की मुलीं महिलांवरती ज्या अत्याचार घटना घडतात ह्या कन्या राशीच्या शुक्र आणि केतू हे ग्रह असल्यामुळे आहेत. फक्त एका गोष्टीनंच अशा घटना होतात का? आता शुक्र हा कलेचा कारक आहे मित्रांनो, आणि शुक्र हा नीच राशीमध्ये सध्या कन्या राशीमध्ये तो सध्या गोचरीने फिरत आहे आणि त्या त्या पद्धतीनं ते ग्रहमान फळं आपल्याला या ठिकाणी आपल्याला मिळत आहेत. शुक्र कलेचा कारक आहे आणि तो नीच राशीमध्ये असल्यामुळे आता कला आपल्याला माहिती आहे की पुतळा बनवणे म्हणजे कोणतीही चित्रकला असू दे, पुतळा बनवणे ही कला असू दे, या सगळ्या गोष्टीमध्ये घोळ झालेले आपल्याला म्हणजे ते योग्य पद्धतीनं त्याचा उपयोग झालेला नाहीये कलेचा, इथं आपल्याला बघायला मिळतं.
त्यानंतर राहू मीन राशीमध्ये आहे, म्हणजे राहूच्या समोर बरोबर शुक्र आलेला आहे आणि शुक्र आणि केतू एकत्र आहेत सध्याच्या ग्रहमानानुसार. त्याचबरोबर वृषभ राशीचा गुरु सुद्धा आहे. गुरु हे शिक्षणाशी संबंधित, त्यानंतर चांगला विचार करणारा, सात्विक विचार करणारा असा हा गुरु सुद्धा वृषभ राशीमध्ये, शुक्राच्या राशीमध्ये या ठिकाणी आलेला आहे. आणि असा हा शुक्र सुद्धा नीच राशीमध्ये आलेला आहे. त्यामुळे गुरु हा सुद्धा सध्याच्या दृष्टिकोनातून निर्बली झालेला आहे. पूर्ण वर्षभर असा हा गुरु म्हणजे साधारण 2025 पर्यंत असा हा गुरु वृषभ राशीमध्ये असणार आहे जून पर्यंत. त्यानंतर मिथुन राशीमध्ये मंगळ याची सुद्धा नुकतीच सध्या एंट्री झालेली आहे. मिथुन राशीतला मंगळ आपल्याला माहिती आहे की मिथुन राशी बुधाची रास आहे आणि बुध आणि मंगळ यांचं एकमेकांशी कट्टर हाडवैर आहे. आणि अशा वेळेला असा हा मंगळ हा मिथुन राशीमध्ये शत्रू राशीमध्ये आलेला आहे. आणि ज्या वेळेला शत्रू राशीमध्ये मंगळ येतो त्यावेळेला अविचाराने घटना घडल्या जातात, अविचाराने कोणत्याही गोष्टी केल्या जातात. त्यामुळेच आपण या दिवसामध्ये सिंधुदुर्गमध्ये ज्या काही घटना घडल्या ह्याचं हे एक मोठं कारण असण्याची शक्यता आहे. कारण वृषभ राशीमध्ये गुरु सत्सद विवेक बुद्धी विसरली जाते. म्हणजे मी असं म्हणत नाही की राजकारणाशीच असे संबंधित आहे, हे प्रत्येक व्यक्तीशी या संबंधी माणसांवरती परिणाम होणार आहे. म्हणजे आपण जर बघितलं गेलं तर अमावास्या, पौर्णिमा आणि त्याचा जो काही परिणाम समुद्रावरती होत असतो तो सर्वांवरतीच होत असतो. तो काही आपल्या एखाद्या व्यक्तीवरती होतो, एखाद्या व्यक्तीवरती जास्त होतो. हा, पण ज्यांच्या कुंडलीमध्येच ओरिजिनल जर कन्या राशीचा शुक्र आहे, मिथुन राशीचा मंगळ आहे, अशा कुंडलीमध्ये मात्र त्यांना त्याचा परिणाम जास्त हा नक्की अनुभवायला येत आहे. आता हे ग्रहमान साधारण ह्या सगळ्या गोष्टी जास्तीत जास्त करून अजूनही 2 महिने म्हणजे साधारण 30 नोव्हेंबर पर्यंत तरी हे ग्रहमान या पद्धतीनं साधारण असणार आहे. तर नक्कीच जपून सर्वांनी राहायचं आहे, याबद्दल काही शंका नाही. आपल्या मुलींना सेफ करायचं आहे, महिलांनी स्वतः सेफ राहायचं आहे. कन्या राशीतला शुक्र आणि केतू नीचचा असल्यामुळे सांभाळून हे तर राहावंच लागणार आहे. त्यामुळे येणारे 2 महिने आणखीन काय काय बघायला मिळते बघूया, काय ग्रहमान आपल्याला फळ देतात बघूया. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला हा आपला WhatsApp number आहे 9822119472 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नमस्कार.